मी वाशिमपासून सात किलोमीटर अंतरावर असलेल्या कोंडाळा झामरे या गावात आलेलो आहे. अनेक दिवस झाले, जवळपास पंधरा दिवस झाले मी इथे व्हिजिटला आलो नव्हतो. आज व्हिजिटला आलो. मला सांगताना आनंद होतो की ज्या ताकदीनं इथले कार्यकर्ते, इथले कर्मचारी, काही कर्मचारी जे जीव ओतून समर्पित भावनेने इतक्या उन्हात काम करतात, मी अचानक भेट दिली, मला खूप आनंद झाला. आणि आज आम्ही आमचं एक नवीन अभियान सुरू आहे, त्या अभियानाचं नाव आहे कर्तव्यपूर्ती अभियान. म्हणजे आम्ही जे काही मदत करतो, जे काही सत्कार करतोय, ते काही उपकार नाही आहे किंवा दान पण नाही आहे. ज्या मातीत आम्ही राहिलो, ज्या मा ज्या हवेचं, ज्या मातीचं, ज्या पाण्याचे उपकार आहे आपल्यावर, ज्या पंचतत्वाचे, त्याची परतफेड म्हणून माझे मित्रपरिवारांनी निर्णय घेतला की जिथे प्रामाणिक काम चालू आहे त्या ठिकाणी शक्य तेवढं जायचं, शेला, मिठाईचा डब्बा आणि एक चांदीचा शिक्का आम्ही जे सी बीच्या ड्रायव्हरला देतो आणि अशा प्रकारचा छोटासा सत्कार करतोय. मी खूप खूप शुभेच्छा देतो, विनंती करतो की तुमच्या आपसातले मतभेद, जातीभेद, धर्मभेद, राजकारण सगळं विसरून कोंडाळा झामरे कसं जगाच्या नकाशावर येईल आणि कोंडाळा झामरेमध्ये कसे अकराशे अकरा खड्डे लवकर होतील आपल्या जलताराचे, याचा प्रयत्न करावा. जय हिंद, जय भारत.